दांडेकर हायस्कूलमध्ये कॅन्टीनचं उद्घाटन केदार काळे यांच्या हस्ते. सफाळे प्रतिनिधी वैभव पाटील यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, आर्यन एज्युकेशन सोसायटी ही 127 वर्ष जुनी संस्था आहे. पालघर येथील दांडेकर हायस्कूल 96 वर्षांपेक्षा जास्त वर्ष झाली. पालघर येथील इंग्रजी माध्यमाच्या शाळेला आज मितीस 25 वर्षांपेक्षा जास्त वर्ष झाली. मराठी माध्यम प्राथमिक शाळा ही 30 वर्षांपासून कार्यरत आहे. अशा अनेक प्रकारे नावलौकिक असलेली शाळा आहे. या अनुषंगानं दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी पालघर येथील आर्यन एज्युकेशन सोसायटीचे दांडेकर हायस्कूल येथे नवीन हवेशीर जागेत छोट्या परंतु स्वच्छ अशा कॅन्टीनचं उद्घाटन मान्यवर श्री केदार काळे, संस्थेचे प्रेसिडेंट यांच्या हस्ते आणि श्री उपेंद्र घरत, अध्यक्ष हायस्कूल स्कूल कमिटी, सौ विभूती चौधरी, उपमुख्याध्यापिका आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. यावेळी श्री केदार काळे यांनी सांगितलं की संस्था चालक म्हणून आम्ही सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासोबत आहोत. विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या सर्व सुविधा, चांगले हवेशीर वर्ग, चांगले बेंचेस, स्वच्छ आणि शुद्ध पिण्यासाठी पाणी, स्वच्छतागृह उपलब्ध करत आहोतच. परंतु आता आपल्या शाळेतील विद्यार्थी यांच्या आरोग्यासाठी आपल्या शाळेतच विद्यार्थ्यांना मधल्या सुट्टीत योग्य दरामध्ये चांगल्या खाद्यतेलात तयार करून दिलेलं पौष्टिक स्वच्छ पदार्थ उपलब्ध करून देण्यासाठी कॅन्टीनचं उद्घाटन करत आहोत. तसेच शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या शाळेत अभ्यासक्रमात पूर्ण लक्ष देऊन खेळात, अभ्यासात, इतर स्पर्धेमध्ये शाळेचं नाव उज्ज्वल करावं अशी अपेक्षा आहे, असं देखील श्री केदार यांनी यावेळी सांगितले.